नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आता सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी आहे हरतालिका.
आणि या हरतालिकेची पूजा कशी करावी हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आरती कशी करावी, कथा काय आहे हे सर्व आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर आता आपण हे जाणून घेऊ की या पूजेची उत्तर पूजा कशी करायची, म्हणजे व्रताचे विसर्जन कसे करायचे, या साहित्याचं काय करायचं, ती पत्री कुठे टाकायची, वाळू कुठे टाकायची, हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्याचबरोबर या दिवशी अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या चुकूनही स्त्रीने किंवा कुठल्याही व्यक्तीने करायच्या नाहीयेत, जो कोणी हे व्रत करतो त्याने या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीयेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा,
सव्वीस तारखेला आहे हरतालिका. तर या हरतालिका व्रताचे विसर्जन म्हणजे उत्तर पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस तारखेला करायची आहे.
सकाळी उठून सुचिरभूत होऊन अगोदर आपल्याला पूजेसमोर दिवा लावायचा आहे. त्यानंतर अगरबत्ती लावा, पार्वती मातेला, सखीला हळदी कुंकू लावा, अक्षदा टाका, महादेवांना भस्म लावा. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्यामध्ये काय दाखवायचं तर बघा, नैवेद्यामध्ये आपल्याला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे, नाहीतर तुम्ही कानोले, गोड कानोले करू शकता. त्यानंतर आरती करा आणि हरतालिकेची जी आपण आरती करतो तीच करायची आहे. आता त्यानंतर ही जे पत्री वगैरे आपण वाहिलेली आहे देवावरती, तर ती हळूच आपल्याला काढून घ्यायची आहे. देवाला आणि पार्वती मातेला आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि पार्वती मातेला प्रार्थना, नम्रपूर्वक आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे माते, पार्वती माते, ज्याप्रमाणे तुमचं सौभाग्य अखंड आहे त्याप्रमाणे माझंही सौभाग्य अखंड राहू द्या, माझ्या घरात सुख समृद्धी नांदू द्या, तुमच्या दोघांचे आशीर्वाद सदैव माझ्यावर, माझ्या कुटुंबावर राहू द्या. आणि दोघांना अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्याचबरोबर जर माझं काही या पूजेमध्ये चुकलं भागलं असेल तर मला क्षमा करा असं म्हणत आपल्याला देवाला प्रार्थना करायची आहे आणि नंतर आपल्याला ती पूजा उचलायची आहे. बघा, बरेच जण काय करतात, ही जी सखी पार्वती आहे तर ती पी ओ पीची मूर्ती जी असते ते घेतात, तर कुणी वाळूची बनवतात. जर तुम्ही वाळूची बनवली असेल तर ती आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायची आहे किंवा आपल्या शेतामध्ये किंवा घराच्या जवळ जर जमिनी असेल तर तिथे टाकू शकता. पण पी ओ पीची जर घेतली असेल तर ती मात्र आपल्याला वाहत्या पाण्यात टाकायची नाही. ती काय करायचं, एक खड्डा करायचा आणि त्यामध्ये आपल्याला ती पुरून टाकायची. त्यातच आपल्याला त्या खड्ड्यामध्येच सर्व पत्री, फुलं वगैरे जे आहे ते सर्व आपल्याला त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता बघा, जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहताय, तुम्हाला जागा नाही आहे, तर तुम्ही जे निर्माल्यामध्ये बाकीचं सर्व साहित्य तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. पण शिवलिंग आणि पार्वती जे आपण वाळूचं बनवलेलं आहे तर ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्येच टाकायचं आहे. बाकीचे साहित्य तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. आता जे विडे आहेत ते विडे तुम्ही विसर्जित करू शकता. त्याचबरोबर फळाचा जो नैवेद्य आहे तो तुम्ही स्वतः खाऊ शकता. जे सौभाग्य अलंकार आहेत त्याचं काय, तर बघा, जर तुम्हाला तुमच्याजवळ एखादी सौ सुवासिनी सौभाग्यवती स्त्री असेल तर तिची ओटी भरून ते साहित्य तुम्ही तिला देऊ शकता आणि नाही तुमच्याजवळ तर तुम्ही स्वतःसुद्धा ते सर्व साहित्य वापरू शकता. त्याच्यानंतर देवीचा आशीर्वाद म्हणून तुम्ही ते वापरू शकता. त्याच्यानंतर दही भाताचा जो नैवेद्य आहे त्याचं काय करायचं तर ते सुद्धा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यात टाकू शकता. आणि बघा जी पूजा झाली त्याच्यानंतर ही जी पूजा आहे ती पूजा आपण दुसऱ्या दिवशी विसर्जन करायची आहे. बघा बरेच जण काय करतात, पूजा झाली की लगेच दुसऱ्या दिवशी लगेच उचलतात, दुसऱ्या दिवशी नाही लगेच उचलतात, पण असं करू नका. ही पूजा दिवसभर आपल्या घरी ठेवायची आहे,
आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस तारखेला करायची आहे.
पूजेचं विसर्जन करायचं आहे. आता बघा या दिवशी आपण कुठले काम आहेत, कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला करायच्या नाही आहेत ते पाहू. बघा या दिवशी चुकूनही आपल्याला काळे कपडे घालायचे नाही, काळे कपडे घालून आपण पूजा करायची नाही. काळा कपडा आपल्या अंगावर थोडासुद्धा काळा कपडा नकोय, तू दुसरे कुठल्याही कलरचा घालू शकता पण काळे कपडे घालून आपल्याला पूजा करायची नाही. त्यानंतर आता बघा बऱ्याच जणी स्त्रिया या दिवशी निर्जळी उपवास धरतात, तर म्हणजे पाण्याचा थेंबही घ्यायचा नाहीये, तर त्यांनी आवर्जून लक्षात ठेवा चुकूनही तुम्ही पाणी पिऊ नका. त्याच्यानंतर बघा हा उपाय पण हा उपाय आहे ना तो गर्भवती महिला किंवा ज्या आजारी आहेत त्यांच्यासाठी हा नियम मानला जात नाही. म्हणजे या म्हणजे उपवासाला मीठ किंवा तिखट अजिबात चालत नाही. तुम्ही गोड साबुदाण्याची खीर खाऊ शकता, फळं खाऊ शकता. आणि त्याचबरोबर बघा या दिवशी दूध किंवा दुधाचे पदार्थ आपल्याला चुकूनही याचं सेवन करायचं नाहीये. जर तुम्ही या दिवशी दुधाचं किंवा दूध किंवा दुधाचे पदार्थ खाल्ले तर असं म्हटलं जातं की जी व्यक्ती हे खाते त्या व्यक्तीला दुसऱ्या जणी जन्मी सर्प योनीचा योनीमध्ये त्याचा जन्म होतो असं म्हटलं जातं. म्हणून या गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नाहीयेत. त्याचबरोबर बघा हे व्रत करणाऱ्या जी कुठली व्यक्ती आहे, स्त्री आहे, तिने आपल्याला आपल्या नवऱ्याला किंवा घरातील कुठल्याही व्यक्तीशी आपल्याला वाद घालायचा नाहीये किंवा वाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि कुणाविषयी आपल्याला वाईट बोलायचे नाही आणि वाईट विचार देखील आपल्याला करायचे नाहीयेत. बघा आणि दुसरं म्हणजे ज्या जी व्यक्ती हे व्रत करणार आहे तिने या दिवशी म्हणजे हरतालिकेच्या दिवशी झोपायचं नाहीये. त्या दिवशी भजन कीर्तन यामध्ये आपल्याला मन रमवायचं आहे, पण दुपारी किंवा दुपारी शक्यतो झोपायचं नाहीये. रात्री आपण बारा एक वाजेपर्यंत जागरण करू शकतो, पण दुपारी आपल्याला झोपायचं नाहीये. तर या गोष्टी होत्या ज्या या दिवशी आपल्याला चुकूनही करायच्या नाहीयेत. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की विसर्जन कसं करायचं, विसर्जनातील साहित्य आपण कुठे कुठे काय काय टाकायचं आणि कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. तर ही ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.